नमस्कार. आज आपण संपत्तीचा मार्ग या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. आता बघा, हे पुस्तक फक्त पैसे कसे कमवायचे याबद्दल नाहीये, तर यात अध्यात्म आणि बिझनेसचं एक जबरदस्त मिश्रण आहे, जे आपल्याला शिकवतं की खरी समृद्धी कशी मिळवायची. तर सुरुवातच एका अशा प्रश्नाने होते जो आपल्याला विचार करायला लावतो की संपत्ती म्हणजे खरंच फक्त पैसा आणि सततची धावपळ आहे का, की याच्या पलीकडेही काहीतरी आहे? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. आपल्यापैकी बहुतेक जण खरं तर संपत्ती मिळवण्यासाठी एका जुन्याच नकाशाचा वापर करतात. तो नकाशा काय सांगतो की बस खूप मेहनत करा, जास्त वेळ काम करा. पण गंमत बघा, अनेकदा हा मार्ग आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवतच नाही. असं का होतं? पाहूया. आणि इथेच खरा फरक स्पष्ट होतो. पारंपरिक पद्धत काय सांगते? फक्त बाहेरच्या गोष्टींवर लक्ष द्या, कृती, स्ट्रॅटेजी, प्रयत्न. पण संपत्तीचा मार्ग हा दृष्टिकोन सांगतो की नाही, खरी सुरुवात आतून व्हायला पाहिजे. म्हणजे जेव्हा आपलं मन आणि आपलं ध्येय एका सरळ रेषेत येतात, तेव्हाच आपल्या बाह्य कृतींना खरी ताकद मिळते. ओके, तर जर जुना नकाशाच कामाचा नसेल तर मग नवीन दिशा कशी शोधायची? त्यासाठी एका नवीन कंपासची म्हणजे दिशादर्शकाची गरज आहे, बरोबर? हे पुस्तक आपल्याला तोच दिशादर्शक देतं आणि त्याला एक खूप इंटरेस्टिंग नाव दिलंय, आंतरिक व्यावसायिक भागीदार. आता हे नक्की काय आहे तेच आपण समजून घेऊया. ही ह्या पुस्तकातली म्हणायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाची संकल्पना आहे. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपला जो आतला आवाज असतो ना, आपलं अंतर्ज्ञान, त्याला एक विश्वासू सल्लागार मानायचं. म्हणजे तो फक्त एक फीलिंग किंवा भावना नाही, तर तो आपला एक बिझनेस पार्टनर आहे ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो.
विचार करा, ही कल्पना किती शक्तिशाली आहे. आपल्या आतल्या आवाजाला फक्त एक वाटलं म्हणून केलं असं न म्हणता त्याला आपल्या कंपनीच्या बोर्ड मीटिंगमध्ये बसलेल्या एका महत्त्वाच्या पार्टनरचा दर्जा देणं. जणू काही तो आपल्यासोबत बसून प्रत्येक निर्णय घेत आहे. कमाल आहे ना?
आता अनेकांना वाटेल की हे सगळं ठीक आहे, पण हे प्रत्यक्षात कसं आणायचं? तर हे पुस्तक फक्त मोठमोठे विचार सांगून थांबत नाही, ते आपल्याला एक ठोस दैनंदिन कृती योजनासुद्धा देतं. चला तर मग हे तत्वज्ञान रोजच्या सरावात कसं आणायचं ते पाहूया. तर ही संपूर्ण सिस्टीम एका शिस्तबद्ध रोजच्या सरावावर अवलंबून आहे आणि ह्यात आहेत फक्त 7 पायऱ्या. या 7 पायऱ्या आपल्याला आपलं अंतर्ज्ञान आणि कृती यांना एका रेषेत आणायला मदत करतात. चला तर मग एक एक करून या पायऱ्या बघूया.
या सगळ्याची सुरुवात होते एका पॉवरफुल मॉर्निंग रुटीनने. यातल्या पहिल्या तीन पायऱ्या दिवसाची दिशा ठरवतात. सगळ्यात आधी 30 मिनिटं शांत वेळ स्वतःसाठी. त्यानंतर कृतज्ञता व्यक्त करणं, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याबद्दल आभार मानणं. आणि तिसरं म्हणजे आपली ध्येय फक्त वाचायची नाहीत, तर ती पूर्ण झाली आहेत अशी कल्पना करायची. याने दिवसाला एक जबरदस्त सकारात्मक सुरुवात मिळते. आता सकाळी तर सकारात्मक ऊर्जा मिळाली, पण ती दिवसभर टिकायला हवी, बरोबर? त्यासाठी आहेत पुढच्या चार पायऱ्या. यात काय काय आहे, तर आपलं अंतर्ज्ञान अजून मजबूत करणं, दिवसभरात आपण योग्य मार्गावर आहोत की नाही हे तपासणं, पूर्ण आत्मविश्वासाने कामाला लागणं आणि दिवसाच्या शेवटी शांत बसून चिंतन करणं. यामुळे आपण दिवसभर फोकसमध्ये राहतो.
आता जी तिसरी पायरी होती ना, ध्येय निश्चित करण्याची, त्यावर हे पुस्तक एक खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतं. बघा, मला जास्त पैसे कमवायचे आहेत हे एक खूप अस्पष्ट ध्येय आहे. याऐवजी आपलं ध्येय कसं असायला हवं? मी खूप कृतज्ञ आहे की मला समाधान देणाऱ्या कामातून दरमहा 100 रुपये मिळत आहेत. बघा, दोन्ही वाक्यांमध्ये किती फरक आहे. एकात फक्त इच्छा आहे, तर दुसऱ्यात भावना आणि स्पष्टता दोन्ही आहे.
ठीक आहे, मग ह्या सगळ्या मार्गावर चालून आपल्याला नक्की कुठे पोहोचायचंय? काय आहे अंतिम ध्येय? तर उत्तर आहे, फक्त मोठा बँक बॅलन्स नाही. नाही, हा दृष्टिकोन संपत्तीची व्याख्याच बदलून टाकतो. इथे संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही, तर ती एक जीवनशैली बनते, एक जगण्याची पद्धत. तर या संपूर्ण दृष्टिकोनाची ताकद कशात आहे? तर ती आहे याच्या अनोख्या मिश्रणात. इथे अध्यात्म आहे, पण त्याचबरोबर एक पक्की रोजची प्रॅक्टिस पण आहे. हे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाहीये, तर हे आपल्या आतल्या शक्तीला एका शिस्तबद्ध कृती योजनेशी जोडतं आणि म्हणूनच यामुळे खरी प्रगती दिसून येते. आणि शेवटी या संपूर्ण विश्लेषणाचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर तो हा आहे की जेव्हा आपल्या प्रत्येक कामामागे कृतज्ञता, स्पष्टता आणि आपल्या आतल्या आवाजाची ताकद असते, तेव्हाच संपत्तीचा प्रवाह आपल्याकडे यायला लागतो. खरी आर्थिक वाढ आणि एक अर्थपूर्ण जीवन हे दोन्ही एका शिस्तबद्ध मानसिक सरावातूनच तयार होतं. तर जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या रोजच्या जगण्यात असा कोणता एक छोटासा सराव आपण सुरू करू शकतो जो आपल्यासाठी सगळं काही बदलू शकेल? थोडा विचार करा, कारण या एका छोट्याशा प्रश्नाच्या उत्तरातच कदाचित आपल्या खऱ्या संपत्तीच्या मार्गाची सुरुवात लपलेली असेल.